मित्रांनो, समर्थ रामदासांनी असं म्हटलंय की दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. मला बाबा दुर्बुद्धी नको होऊ दे, मला दुर्बुद्धी होऊ नये. पण दुर्दैवाने ही दुर्बुद्धी भाजपवाल्यांना होते आहे. काय की सगळेच मजबूर आहेत, मजबूर आहेत. ज्यांच्यावर अन्याय होतोय, ज्यांचे पक्ष हे फोडण्याची कारस्थान होत आहेत, प्रयत्न नाही म्हणत नाही त्याला, कारस्थान होत आहेत, त्यांची देखील काही मजबुरी आहे. आणि जे कारस्थान करतायत त्यांची मजबुरी नाहीये, पण मर्यादा आहे. फरक लक्षात घ्या, मर्यादा आणि मजबुरी. यांची मजबुरी, त्यांच्या मर्यादा आहेत काही. एका विशिष्ट मर्यादेपलीकडे जाऊन जर त्यांनी त्यांची कट कारस्थानं जर केली तर त्याचे दुष्परिणाम त्यांना आज नाही पण उद्या नक्की भोगावे लागतील. आज नाही पण उद्या नक्की भोगावे लागतील. आणि याची त्यांना जाणीव असताना ते हे सगळं करतायत, हे विशेष. एक बातमी अशी काय म्हणतात त्याला, तिची सूचक अशी वाच्यता झाली. काय झाली? सूचक अशी वाच्यता झाली. पण असं खुलके, असं ठामपणाने होय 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 हे असं कारस्थान शिजलं होतं, असा कट शिजला होता, असं सांगण्याची कुणी काही अजून हे केली नव्हती, हिंमत केली नव्हती म्हणा, किंवा कारण हिंमत तेव्हा करता तुम्ही तेव्हा त्याची किंमत मोजावी लागते, ती मोजण्याची तयारी असावी लागते, ती तशी माझी असते म्हणून मी बोलतो. पण ती बातमी अशी उडत होती. पण ते कसं आहे की काही पक्षी आहेत ते उंच उडतात पंखाच्या साहाय्याने, आणि काहींचे पंख असे नुसते शोभेचे असल्यासारखे ते छोटीशी उडी घेतात, म्हणजे इथून तिथेपर्यंत जाण्या इतकेच. आता मोराचे पंख, मोर असा हवेमध्ये उडत चाललाय, घार उडते, गरुड उडतो, इतर पक्षी उडतात, तसं मोर कधी काही उडताना नाही पाहिला. तर त्याचे पंख जरी मोठे असले तरी देखील ते उडण्यास काबिल नसतात. तसे काही पक्ष्यांची पण प्रॉब्लेम असतात की त्यांचे पंख हे इतके उडण्यासारखे नसतात की ज्याच्यामुळे त्यांना मर्यादांचं भान ठेवून वागावं लागतं.
एक दुर्दैवी तर आहेच, पण दुर्बुद्धी पण त्याच्याशी निगडीत आहे. पण एक अशी दुर्घटना आहे महाराष्ट्राच्या राजकारणात अलीकडे घडू पाहत होती, किंबहुना 4 तारखेला, आत्ता 4 डिसेंबरला ती घडणार होती. एका वर्तुळामध्ये लोकांना कळलं होतं की ही अशा तऱ्हेची काहीतरी घटना घडू पाहते आणि ती घटना विस्ताराने मला सांगायला पाहिजे. याचं कारण असं आहे, ती अजून कुणी अशी ओपनली सांगितलेली नाही. मी सांगू शकतो आणि सांगायला पाहिजे. याचं कारण ही घटना उजेडात येणं एवढ्याकरता आवश्यक आहे की याच्यामधून सगळे संबंधित धडा घेतील आणि त्यांच्याही हे लक्षात येईल की ते जे काय करतायत ते लोकांपर्यंत पोचत आहे आणि लोकांमध्ये त्याच्या रिॲक्शन होणार आहेत, होतील, झाल्या असत्या. सुदैवाने कसं झालं की अमित शहांनी हस्तक्षेप केला. तर तपशील देतो ना मी तुम्हाला, देतो देतो देतो, तपशील देतो तुम्हाला. त्याच्याशिवाय तुम्हाला त्यातलं गांभीर्य पण लक्षात येणार नाही. रवींद्र चव्हाण यांना मी दोषी मानतच नाही. त्याचं कारण रवींद्र चव्हाण हे माझ्या मते अजून तरी ते पपेट आहेत. फडणवीसांची युक्ती, बुद्धी, शक्ती आहे असं त्यांचं सूत्रसंचालन करत असतात. त्यामुळे ते जे बोलतात त्यांच्या तो रामदास पाध्येच्या बावल्यासारखं त्याच्या तोंडातून फडणवीसच बोलत असतात. ही फडणवीसांची जुनी युक्ती आहे. किंबहुना सगळ्याच बुद्धिमान आणि युक्तिवान अशा मुख्यमंत्र्यांची ही ट्रिक असते. हे आपण पाहिलेलं आहे की त्यांना जे बोलता येत नाही ते दुसऱ्याकडून बोलवून घेत असतात. हे केंद्रात मोदींविरुद्ध सुद्धा गडकरी जे बोलतात ते त्यांच्याकडून कोणीतरी बोलवतात, ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे आणि ते कोण आहेत तेही आपल्याला माहिती आहे. आहे की नाही? नाही तर काय गडकरींची शामत आहे, विषाद आहे, सारखे टोमणे मारायची मोदींना डायरेक्ट. माहिती आहे आपल्याला कोण त्यांचा बोलवता धनी आहे. तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा फडणवीसांचे बोलविते धनी, फडणवीस ज्यांचे बोलविते धनी आहेत असे खूप लोक आहेत. ते जे बोलतात ना ते विषारी असतं, विखारी असतं. त्याच्यामध्ये मनाचा क्षुद्रपणा तर दिसतोच, राजकारणाचा देखील अनैतिकता दिसते, अनैतिकता दिसते. इथे कायदा नसतो, इथे नैतिकता असतो, नैतिकतेचा प्रश्न असतो. काही एक किमान मूल्य विचार असतो, पण तो मूल्य धाब्यावर बसवतात, पायदळी तुडवतात आणि काही वक्तव्य करतात. त्यावेळेला त्यांचा जो बोलविता धनी आहे त्याला आपण दोष द्यावा लागतो. आत्ता या क्षणाला माझी आत्ताची लेटेस्ट बातमी अशी आहे जी कन्फर्म आहे माझ्याकडे आत्ता, की केवळ मुंबईत नाही तर ठाण्यात सुद्धा, कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा, नव्या मुंबईत सुद्धा, मीरा भाईंदरमध्ये, जेवढ्या या महापालिका आमच्या MMRDA area तेवढ्यापुरतंच मी बोलतो, जो माझे मित्र एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, त्या परिसरामध्ये ही माझ्याकडून मिळालेली तुम्हाला मी अधिकृत बातमी सांगतोय, हां, ऑन the record बोलतोय मी, आणि हे उद्या दिसेल तुम्हाला, त्यावेळेला तुम्ही म्हणाल हां अनिलजी बोलले होते, युती होणार. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे जे पक्ष आहेत, मी भारतीय जनता पक्षाला भारतीय जनता पक्ष म्हणायच्या ऐवजी फडणवीस पक्ष म्हणजे शिंदे गट असं ते टीव्हीवाले म्हणतात ना, शिंदे गटाचा हे म्हणजे शिंदे शिवसेना गटाचे असं नाही म्हणत, शिंदे गट. तर भारतीय जनता पक्षामध्ये आता 99.99 एकच गट आहे, 1% राहिले ते आता नामशेष होतील लवकरच, तुमच्या डोळ्यात देखत नामशेष झालेले दिसतील. या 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 निवडणुकीतच ते सगळे संपलेले दिसतील तुम्हाला. तर तिथे तो फडणवीस गट आहे भाजप महाराष्ट्राचा, हा शिंदे गट आहे, तो अजितदादा गट आहे. अजितदादांपलीकडे अजितदादा पवार गटाला हे नाही, अस्तित्व नाही. इथे पण शिंदे गटाला शिंदेच्या पलीकडे अस्तित्व नाही. बाकी नावं येतात ती नावं आहेत, काही काही त्याला अर्थ नाही, फक्त शीर्षस्थ नेता. भाजपची स्थिती आहे. त्यामुळे जे काय भाजप करतो ते मी तर असंच मानतो की फडणवीस करतो. ही गोष्ट खरी आहे, मोठं विधान, ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना, एकनाथ शिंदे यांचा पक्ष फोडायचा, एकनाथ शिंदे यांचे आमदार फोडायचे हे नक्की झालं होतं. एकनाथ शिंदे यांचे मोठ्या प्रमाणावर जे नगरसेवक माजी त्यांच्याकडे आलेले आहेत, उबाठामधून आलेले आहेत, इतरत्र फार नाही आलेले, त्याचंही मोठा चंक फोडायचा आणि तो भाजपत घ्यायचा हे ठरलेलं होतं. 4 तारखेला एक मोठ्या समारंभाची तयारी सुरू झाली होती. किंबहुना त्याचं जे एक इन्फ्रास्ट्रक्चर लागतं अशा मोठ्या भव्य दिव्य समारंभाचं, त्याची तयारी सुरू झाली होती, कॉन्ट्रॅक्ट दिली होती. आणि 4 डिसेंबरला एक मोठा भव्य सोहळ्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधला पक्ष तोडून त्यांना हतबल करायचं आणि काय ते आले आमच्याकडे, अशी भूमिका घ्यायची, हे पण झालं होतं. पण एक फॅक्टर या मंडळींच्या ज्यांनी हे सगळं कारस्थान कट रचला होता लक्षात नाही आलं की हे सगळं करत असताना अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांचं जे इक्वेशन आहे एकमेकाशी, जे कमर्शियल प्रोफेशनल पार्टी लेव्हलचं नाही आहे, तर ते वैयक्तिक, हे स्पेशल अफेक्शन, लव असं एक जवळीक आहे त्या दोघांमध्ये आणि त्यांच्यामुळे मोदींमध्ये पण. मोदींचे प्रतिनिधीच अमित शहा आहेत, त्यामुळे अमित शहा किती बाजूने आहेत एकनाथ शिंदेचा याचा अंदाज कदाचित आला नाही, किंवा अमित शहा पक्षाच्या संदर्भात अशी वेगळी भूमिका घेतील आणि पक्ष वाढतोय, पक्ष मोठा होतोय आणि फार मोठं आव्हानच शिंदेचं आपण संपुष्टात आणतोय, त्याला विरोध करतील असं वाटलं नाही. एकनाथ शिंदे पण एवढं धैर्य दाखवतील आणि जाऊन सांगतील की हा मुद्दा, ही माणसं, ही माणसं, ही माणसं, ही नावं, ही नावं ही फोडण्याची तयारी झालेली आहे. त्यांच्यातल्याच काही माणसाने आम्हाला सांगितलंय की हे असं असं आहे आणि 4 तारखेला हा फंक्शन होणार आहे. हे माजी नगरसेवक आहेत, हे पण फोडण्याची तयारी केलेली आहे. आणि हा फार मोठा एक केवळ मानसिक राजकीय आघात नाही, तर तुमच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष यांच्या संदर्भामधलं याच्यापेक्षा आणखीन दारुण असं दुष्टकर्म होणार. एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची जी भेट झाली ती भेट निर्णायक ठरली. अमित शहा रागावले. अमित शहांनी एकनाथ शिंदेशी बोलणं झाल्यानंतर निश्चितपणे असा मेसेज दिला, कोणाला दिला ते तुमच्या लक्षात आलं असेल, की यापुढे कुठल्याही परिस्थितीत शिंदे यांच्या पक्षातला किंवा अजितदादा यांच्या पक्षातला एकही माणूस घ्यायचा नाही. हा दट्ट्या किती जोरात असेल लक्षात घ्या की ज्यांना प्रवेश दिले कल्याण डोंबिवलीत ते रद्द करावे लागले. म्हणजे तो साधूंना मारणाऱ्या माणसाचं ते मागे घेतलं 24 तासात, तो तो भाग सोडाच, पण ज्यांना दिले होते त्यांचे प्रवेश रद्द केले ना. केवढा दट्ट्या असेल तो. अमित शहानी काय शब्दात बोलले असतील ते शब्द नाही सांगता येणार आपल्याला, आणि ते माहीत नाही मला औपचारिकतेचा भंग होईल आणि शेवटी मला ते कसं कळलं हा प्रश्न निघून आणखीन वेगळे फाटे त्याला फुटेल, ते नाही. पण अमित शहांनी जर हस्तक्षेप केला नसता तर शिंद्यांचा पक्ष तोडायचा, आमदार तोडायचे, माजी नगरसेवक जे त्यांच्याबरोबर आहेत ते तोडायचे, हे कारस्थान दुर्बुद्धी असलेल्या माणसांना शिजवलं होतं आणि झालं होतं आणि होणार होतं, ते थांबलं.
आता असा निर्णय झालेला आहे माझ्या माहितीप्रमाणे, हा फार मोठा एकूणच सगळा गौप्यस्फोट होत आहे की कुठेच आपसात मैत्रीपूर्ण लढत करणार नाही. मी मोठं विधान करतोय ना, आणि अजून कुठे नाही आलेलं सुदैवाने. आता माझा व्हिडिओ आल्यावर बऱ्याच लोक आपलाच म्हणून दाखवतात आणि करतात, तो भाग वेगळा. पण मी सांगतो तुम्हाला की एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या तिघांनाही क्लिअर कट कल्पना आलेली आहे की केंद्रातल्या अमित शहा, मोदी यांचं ठाम सूचना आहे की आपण तिघांनी सगळीकडे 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 महायुती म्हणून लढायचं, सीट शेअरिंग समजुतीने करायचं, अंदाज घ्या, ताकद एकमेकाला दावे करा, त्याला काही हरकत नाही, पण एकमेकाच्या विरुद्ध बोलणं बंद करा, हे पण सांगितलं गेलं. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक भयानक अशी दुर्घटना घडणार होती, ती केवळ अमित शहांमुळे टळली. आज तुम्हाला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे पुन्हा एकदा सामंजस्याची भाषा जी करताना दिसतंय ती मनापासून असती तर अशी कारस्थानं झालीच नसती, हो की नाही? जर मनामध्ये ते सामंजस्य असतं, सहृदयता असती, सद्भावना असती, सदिच्छा असते, तरी कारस्थानच झाली नसती. पण ती झाली, केवळ अमित शहांमुळे ती टळली. एक संकट टळलं, महाराष्ट्रावरचं संकट टळलं. सरकार कोसळणार नव्हतं हे आम्हालाही माहिती आहे, हे त्यांनाही माहिती आहे, आणि ते माहिती असल्याचाच हा दुष्परिणाम आहे असंही म्हणावं लागेल. हे सरकार टेंडर हुकवर असतं तर बरं झालं असतं असं अनेकांना वाटतं, भाजपवाल्यांना पण वाटतं काही. What ever it is, आत्ताच्या पुरता माझी दोन विधानं लक्षात ठेवा. एक प्रचंड मोठं असं कारस्थान हे निश्चितपणे एकनाथ शिंदे यांविरुद्ध शिजलं होतं आणि ते कारस्थान एकनाथ शिंदे यांनी सांगितल्यानंतर अमित शहांनी उधळून लावलं आणि आता वरकरणी तुम्हाला महायुती एकत्र लढताना दिसेल. हे एकत्र लढणं हे मित्र म्हणून लढणं व्हावं एवढीच शुभेच्छा. धन्यवाद.